मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घालतो?
कोण किती मोठ्या बापाचा असू द्या, मी मोडून दाखवीन. एक तर मी कुणाच्या नादाला लागत नाही, पण कुणी जर माझ्या नादाला लागलं तर मी त्याला सोडत नाही.
तुम्हाला माहिती आहे मी कुणाच्या वाकड्यात जात नाही, माझ्या वाकड्यात कोण गेलं तर मी त्याला सोडत नाही. अरे बघू तरी तुझ्यात किती ताकद आहे. गेलो आम्ही वाकड्यात, आता बघू काय करायचे ते, बघू ना. एवढेच तुला बघायचं जे आम्हाला तर बघ आता बघू. आम्ही सुद्धा, आम्ही पण काय असं नुरा कुस्ती घालणारे लोक नाही. अरे आम्हाला घरातून जेव्हा जन्म होतो तेव्हा पहिला लंगोट बांधला जातोय, तो आम्हाला लाडाची भाषा करायची नाही. आम्ही नम्र आहोत, नम्र राहणार. पण जर आम्हाला जर अशी भाषा कोणी करणार असेल, बरं एक भाषा, एक असं वाक्य दाखवा बरं, असं एक वाक्य दाखवा की महेश लांडगे म्हणला तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा खाडे सर म्हणले मी तुझ्याकडे बघून घेतो. असं एक वाक्य दाखवा उमाताई म्हणले तू बघतो तुझ्याकडे. अरे आम्ही नम्र आहोत, बळच काढतात. तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तिकडं वतनाची जमीन लुटली, तिकडं जरांडेश्वर कारखाना लुटला. 70,000 कोटीचं जेव्हा मोदी साहेब बोलले 70,000 कोटीचा घोटाळा 100% सजा होणार, संध्याकाळी तर भाजपमध्ये. अरे मी घाबरलो नाही, तुला नाही घाबरलो. 2014ला तुझ्या विरुद्ध लढलो पक्षाच्या, अपक्ष निवडून आलो. गुंड कोण आहे, कोण गुंड आहे या शहराला सांगायची गरज नाही. गुंड जोपासले कुणी, वाढवले कुणी, मोठे केले कुणी? अरे दुबईला पळून गेले गुंड तुमच्यामुळं. त्यांना ताकद दिली, ते दुंब ते दाऊद तिकडे गेला दुबईला आणि तिकडून बॉम्ब हल्ले करतोय. कुणामुळं पळून गेला काय? आता जुन्या लोकांनी आम्हाला काय सांगितलं नाही का? आम्हाला लागले सांगायला गुंडगिरी गुंडगिरी गुंडगिरी. अरे तुमच्या गुंडगिरीमुळे ज्या शहराची वाताहत झालती. 2014ला जेव्हा सरकार आलं तेव्हापासून आतापर्यंत दूरदृष्टी ठेवून काम करतोय आम्ही. आम्ही जी PMYची घरं बांधलीत तिथं जा, आणि आज जिथं घरकुलमध्ये मिटिंग आहे तिथं जा, तुम्हाला फरक कळेल. मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा कार्यक्रमच करतो. अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड्या घातलं? अरे आमच्या या रणरागिणी तुझा कार्यक्रम करतील. या आमच्या लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणींच्या नावावर मतदान मागताना या लाडक्या बहिणी आमच्या देवा भाऊच्या आहेत, आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, आमच्या लाडक्या बहिणी आहेत या. अरे ह्याच कार्यक्रम करतील तुझ्या, तू बाकीच्या कार्यक्रमाच्या नादी नको लागू आमच्या. जेव्हा पोराला खासदार करायचं होतं तेव्हा संजोग चला, मग संजोग भाऊ निघाले गाडी घेऊन टू व्हीलरवर, माग बसलाय लेक त्यांचा आणि निवडून दे ह्याला. म्हणजे जसे 91 पासून तू आतापर्यंत आमचं वाटोळ केलं तसं ह्याच्याकडून वाटोळ करून घ्यायचं का आम्ही? योग्य वेळी मामा तुम्ही डिसिजन घेतलाय, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.